शिवसेनेच्या उपनेत्या तथा महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या राज्य अध्यक्षा शुभांगीताई पाटील यांनी नुकतीच शिक्षकांच्या विविध प्रश्नांसाठी राज्याचे शिक्षण आयुक्त तसेच शिक्षण संचालक यांची भेट घेतली. यावेळी शिक्षकांच्या विविध प्रश्नासंदर्भात निवेदन देऊन प्रश्न सोडवण्याची मागणी करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने सर्वप्रथम शासनाने दिनांक 2 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयातून शिक्षकांना वगळून शिक्षकांची फसवणूक केलेली आहे, याबद्दल जाब विचारला. कारण या शासन निर्णयात सन 2005 पूर्वी नोकरीला लागलेल्या किंवा जाहिरात निघालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांनाच फक्त केंद्राच्या धर्तीवर जुनी पेन्शन लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र या निर्णयातून मुद्दामून शिक्षकांना वगळण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता 2005 पूर्वी नोकरीस लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी ही खरी मागणी शिक्षकांची व शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची असताना त्यांची दिशाभूल करत सदरचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून त्यामुळे कोणत्याही शिक्षक व कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयाचा फायदा होणार नाही. त्यामुळे या शासन निर्णयात त्वरित दुरुस्ती व्हावी अशी मागणी करण्यात आली. तसेच 2005 नंतरच्या शिक्षकांनाही जुनी पेन्शन लागू करण्यात यावी अशी मागणी केली आहे.